मन उडू उडू झालं ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेत इंद्रा आणि दीपूची हटके लव्ह स्टोरी प्रेक्षकांना चांगलीच भावली होती. पण नुकतंच या मालिकेच्या शेवटच्या भागाचं चित्रीकरण करण्यात आलंय. ही मालिका बंद होण्यामागचं कारण व्हिडिओतून जाणून घेऊयात. या मालिकेत सध्या दीपू आणि इंद्राच्या लग्नाचा सिक्वेन्स शूट करण्यात येतोय. लग्नाच्या सिक्वेन्स नंतर ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. इंद्रा हा पुन्हा त्याच्या घरी राहायला गेल्याचं मालिकेत दाखवण्यात येतंय. तर दुसरीकडे दीपूच्या बाबांनी इंद्राला एक संधी दिली असून तो त्याची बाजू भक्कमपणे मांडण्याचा प्रयत्न करत आहे. या सर्व संकटांवर मात करून इंद्रा आणि दीपूचं लग्न होणार असं मालिकेच्या ट्रॅकवरून पाहायला मिळतंय. मन उडू उडू झालं ही मालिका झी मराठीवर संध्याकाळी 7:30 वाजता प्रसारित होत होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून या मालिकेचा TRP हा घसरत चालला होता. त्यामुळे ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तिची जागा आता तू चाल पुढं ही मालिका घेणार आहे. तू चाल पुढं ही मालिका एका गृहिणीची आहे. ती समोर येणारे अडथळे पार करत तिची मोठी स्वप्ने पूर्ण करताना दिसणार आहे. या मालिकेतून अभिनेत्री दीपा परब marathi टेलिव्हिजनवर कमबॅक करत आहे.